सलील अंकोलाने एकेकाळी क्रिकेट जगतात आपलं चांगलंच नाव मिळवलं होतं. ऑलराऊंडर म्हणून त्याची ओळख होती. क्रिकेट क्षेत्रानंतर त्याने अभिनय क्षेत्रात देखील आपलं लक आजमावलं. कोरा कागदसारख्या मालिकेत तो झळकला होता. या मालिकेमुळे त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यानंतर त्याने काही चित्रपटात देखील काम केले. तुम्हाला माहीत आहे का, सलील अंकोलाची मुलगी सना अंकोलाने एका मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्यासोबत लग्न केलं आहे. सना ही सलील अंकोलाच्या पहिल्या पत्नीची मुलगी. सना ही दिसायला खूपच सुंदर असून सोशल मीडियावर तिचे अनेक फोटो आपल्याला पाहायला मिळतात. सनाचं लग्न प्रसिद्ध अभिनेता चिराग पाटीलसोबत झाले असून चिराग आणि ते दोघे एकमेकांचे लहानपणापासूनचे फ्रेंड्स आहेत. चिराग पाटील हा प्रसिद्ध क्रिकेटर संदीप पाटील यांचा मुलगा असून संदीप पाटील आणि salil ankola यांच्या क्रिकेटच्याच कनेक्शनमुळे सना आणि चिराग यांची लहानपणापासूनच ओळख आहे. या ओळखीचे प्रेमात रूपांतर झाले आणि काही वर्षांपूर्वी त्यांनी लग्न केले. चिराग आणि सना यांना मुलगी असून तिचे फोटो आपल्याला चिरागच्या सोशल मीडिया साईटवर पाहायला मिळतात. चिरागने अनेक मराठी चित्रपटात काम केलं असून एटी थ्री या हिंदी चित्रपटात देखील तो महत्त्वाच्या भूमिकेत झळकला होता. त्याने या चित्रपटात त्याचे वडील संदीप पाटील यांची भूमिका साकारली होती. चिराग आणि सना यांची जोडी खूपच क्यूट असून त्यांची ही जोडी त्यांच्या चाहत्यांना प्रचंड आवडते. तुम्हाला ही जोडी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.